ऑफलाईन आई. रसिक मित्र हो, ही एक विचार करायला लावणारी घटना आहे. तथाकथित मॉडर्न आईना समर्पित ही रचना आहे. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. ऑफलाईन आई, लेखक अनामिक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मित्र हो, पाचवीच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर शिक्षकांनी त्यांना एक निबंध लिहायला सांगितला की त्यांना कशी आई आवडते. सर्वांनी आपली आई किती चांगली आहे हे सांगत निबंध लिहिला. त्यात एका विद्यार्थ्यानं निबंधाच्या शीर्षकात लिहिलं, ऑफलाईन आई. मला आई हवी आहे, पण मला ऑफलाईन हवी आहे. मला अशिक्षित आई हवी आहे, जिला मोबाईल वापरता येत नाही, पण जी माझ्याबरोबर कुठेही जायला तयार आणि उत्सुक असेल. मला असं वाटत नाही की आईनं जीन्स आणि टी शर्ट घालावा, पण छोटूच्या आईसारखी साडी नेसावी. मला अशी आई हवी आहे जी मुलासारखं मला मांडीवर डोकं ठेवून झोपवेल. मला आई हवी आहे, पण ऑफलाईन. तिच्याकडं माझ्यासाठी आणि माझ्या पिताजींसाठी मोबाईलपेक्षा जास्त वेळ असेल. ऑफलाईन आई असेल तर पिताजींशी भांडण होणार नाही. जेव्हा मी संध्याकाळी झोपायला जाईन तेव्हा ती मला व्हिडिओ गेम खेळायच्या ऐवजी एक गोष्ट सांगून झोपवेल. आई, ऑनलाईन पिझ्झा ऑर्डर करू नका. घरात काहीही बनवा, पापा आणि मी मजेत खाऊ. मला फक्त ऑफलाईन आई हवी आहे. इतकं वाचल्यानंतर संपूर्ण वर्गात मॉनिटरच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. प्रत्येक विद्यार्थी आणि वर्गशिक्षकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आई, मॉडर्न राहा, पण तुमच्या मुलाच्या बालपणाची काळजी जरूर घ्या. मोबाईलमुळं मुलांपासून दूर जाऊ नका. हे बालपण पुन्हा कधीच येणार नाही. स्वतःच्या मुलांचं बालपण हिरावून घेणाऱ्या तथाकथित मॉडर्न आईना समर्पित ही रचना आहे. ऑफलाईन आई, लेखक अनामिक आहेत, पण हा मजकूर सर्वांपर्यंत पोचवावा असा वाटला म्हणून मी ध्वनिमुद्रित केला. सौजन्य दिलीप उर्फ जितेंद्र माणिकराव गोगावले, छत्रपती संभाजीनगर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा प्रतिक्रिया आणि अभिप्रायासाठी व्हॉट्सअप नंबर 8329730186.